नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर आज बनणार आहे स्पेशल बेसन रवा लाडू. तर खूप टेस्टी बेसन रवा लाडू बनतं. तर मी तुम्हाला ती रेसिपी दाखवते. खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर चला, मी तुम्हाला रेसिपी बनवताना दाखवते. रेसिपी बनवताना दाखवते. चला. ह्या पळीने मी एक पळी पहिलं तूप टाकलेलं आहे. तर आता रवा आपण बारीक वाटून घेतलेला आहे, कारण माझ्याकडे कसं जाडसर रवा होता, तर मी त्याला बारीक वाटून घेतलेलं आहे. असं बारीक वाटून घ्यायचं म्हणजे आपले लाडू मस्त बनतात. आता हे मी परतून घेणार. रवा मी 4 वाटी घेतलेली आहे. 4 वाटी रवा घेतला आहे. त्याला मस्त मंद आचेवर एक थोडंसं सोनेरी कलर येस्तवर आपण परतून घेऊ. खूप मस्त लाडू होतात. खायला पण टेस्टी लागते, एकदम मस्त लागते. आता मी काय केलं आहे, ही आपली पळी आहे ना, ह्याच्यामध्ये एक पळी ओतलेली आहे आता तूप रवा भाजायला. आणि ह्याच्यामध्ये मी 3 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपण परतून घेऊ आणि बेसनाला पण एक पळी आपल्याला चिकावं तूप. म्हणजे अंदाज सांगते मी कसं करायचं, पटकन होतात आपले लाडू असे. तर आज आम्ही पिक्चर बघायला गेलो होतो, कांतारा मूवी. एवढं छान होतं ना, खूप मस्त पिक्चर होता कांतारा. म्हणजे मूवी आहे ना, खूप मस्त मूवी, खूप आवडलं मला ते पिक्चर कांतारा. खरंच खूप मस्त आहे. कुणी गेलं नसताल तर बघून या, खूप मस्त आहे पिक्चर. बघताना असं आपल्या अंगावरच शहारे आल्यासारखं होतं, एवढं भारी पिक्चर आहे. खूप छान वाटलं पिक्चर बघताना. आम्ही पूर्ण फॅमिली मस्त पिक्चर बघून आलो. खूप म्हणजे खूप मस्त पिक्चर आहे, तर बघून या, फॅमिलीला घेऊन जा. खूप मस्त वाटतं पिक्चर बघायला, आनंद पण तेवढाच वाटतो. ते पिक्चर बघताना समोर घडतं ते बघितलं ना, एवढं मस्त वाटतं ना पिक्चर बघून, खूप मस्त वाटतं पिक्चर, खूप भारी बघून.
आम्ही पहिलं पिक्चरला गेलो, मग हॉटेलला गेलो, जेवलो, मग घरी आलो. म्हणलं चला आज रेसिपी टाकू मस्त रवा बेसन लाडूची. मग म्हणलं चला करू आता. आपल्या कामाला तर सुट्टी आहे, त्याच्यामुळं म्हणायला सुट्टी आहे पण काम तर चालूच आहे. तर क्लायंट लोक फोन करतात, तुम्ही कधी येते, व्हिडिओ बनवून टाकावंच लागतं मला. त्याच्यामधून वेळ काढून आपलं मस्त दिवाळी साजरा करायची. मस्त वाटतं दिवाळीत फराळ बनवायला. रवा आपलं भाजत आलाय. भारी वाटलं पण पिक्चर बघून. असं जेव्हा पिक्चर बघितलं ना, एवढं छान वाटलं मला एकदम. ते एवढं भारी पिक्चर आहे ना खूप. 4 वाटी रवा घेतलेला आपण. आता रवा काढून घेऊ आपण कशात. रव्याला मस्त सोनेरी कलर आलेला आहे. जरासं असं सोनेरी सोनेरी कलर आला ना, बघा दिसते सोनेरी कलर यायला लागले आणि वास पण एकदम घमघमाट सुटतो. आपण रवा भाजला किती छान वास येतो, सेम तसंच वास येतो. खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे. म्हणजे टेन्शन नाही फसायचं बिसायचं किंवा लाडू बसतात किंवा चिटकतात, हे होतं ते होतं, पाक कमी जास्त होतं, काही नाही, एकदम मस्त आहे. एक वेळ बेसनाचे लाडू तरी आपल्याला खूप टेन्शन असतं, पण ते रवा लाडूचं काही वाटत नाही. आपला रवा भाजून झाला. आता रवा भाजून घेतला आपण. आता टाकून घेऊ एक पळी तूप. एकच पळी घेतली. हे आहे 3 वाटी बेसन पीठ. 3 वाटीच घेतली बेसन पीठ. मस्त भाजून घेऊ.
दाखवते जवळ. परतून घेऊ छान. मस्त फटाके फुटायला लागले सगळीकडे. बेसन पण मस्त भाजून घ्यायचं. मस्त भाजून घ्यायचं. तर बघा आता आपलं कसं झालंय. बेसन पीठ मंद आचेवर असं भाजून घ्यायचं. कसं दिसते बेसन पीठ. तर असं बेसन भाजून घ्यायचं मस्त. आता ह्याला तूप सुटल. तूप सुटलं की समजायचं आपलं लाडू तयार. आता हे तूप सुटत तर आपल्याला असंच परतून घ्यायचं. तूप सुटस तर आपल्याला परतून घ्यायचं असंच, असं छान परतून घ्यायचं. बघा किती तूप सुटले. असंच परतून परतून घ्यायचं अजून थोडं, एक 2 ते 3 मिनटं असंच परतून घ्यायचं आपल्याला. मग नंतर एकदम तूप सुटलं की आपण रवा टाकून घेऊ. तर बघा आता आपलं बेसन एकदम सैलसर झाले. एकदम तूप सुटलं ना की मग हे असं होतं. बघा कसं झालं बघा बेसन, छान आहे ना, मस्त बेसन सैलसर झाले. अजून 2 ते 3 मिनटं आपण अजून थोडं परतून घेऊ, म्हणजे त्यातलं काही कच्चंपणा असेल ते निघून जाईल. आणि मग आपण हे भाजलेलं रवा त्याच्यात टाकू. बेसन जेवढं छान भाजेल ना तेवढं मस्त लाडू बनतात आपले बेसन रवा लाडू खूप छान बनतात.
बघा किती हे झाले बघा आणि किती ढिल्ले बघा, एकदम पेड्यासारखं झालं आपलं हे, पेड्यासारखं झालं एकदम मस्त. बघा खूप छान पेड्यासारखं झालं बघा. बघितलं आपलं बेसन किती सुट्ट झालं आता. बघा सगळं असं तूप सुटलंय छान. जेवढं आपण बेसन छान भाजू ना तेवढं लाडू खायला एकदम अप्रतिम लागतं, एकदम मस्त लागतं. एकदम पेड्यासारखं झालं. तरी आपल्याला अजून बघायचं अजून किती सेल्स होते, किती सेल्सर अजून होतं ते बघायचं. नुसतं आपण असं असं फिरवलं ना तरी छान वाटतं. हे बघ एवढं छान वाटतं, खूप मस्त वाटतं. जेवढं भाजता येईल ना आपल्याला तेवढं भाजायचं, म्हणजे खूप मस्त लाडू लागतात, एकदम छान लागतात. बघा जेवढं भाजता येईल तेवढं मी भाजलं. किती छान टेक्स्चर आलं बघा, टेक्स्चर किती छान आले. कसं आहे मग हे भाजून झाले मस्त, भाजून पण झालं आपलं बेसन. चला आता हे रवा भाजून घेतलेला आहे आपण, तर ते आता आपण तेलामध्ये टाकून देऊ. मिक्स करून घेऊ पूर्ण. आता मी गॅस बंद केलेला आहे मिक्स करताना. आता आपण छानपैकी त्याला मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतलं आता आपण हे. आता एक 10 मिनटं झाकून ठेवू आपण. एक 10 मिनटं झाकून ठेवू, तोपर्यंत मी पिठी साखर करायला घेते. तर मी 3 वाटी पिठी साखर घेतले, ते आपण म्हणजे साखर घेतली मी 3 वाटी, ते आपण वाटून घेऊ आता.
तर आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. परतून घेऊ परत एकदा. आता मी कसं हे वाटून घेतलं आहे, त्याच्यामुळं जेवढं गोड लागतं आहे तेवढं टाकणार आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला गोड पाहिजे का मीडियम पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आम्ही हे 2 मिनटं गॅस चालू करणार आहे. 2च मिनटं गॅस चालू करायचा आणि हे जे साखरीमधले गुटल्या गुटल्या आहेत ना ते काढून घेऊ. जास्त वेळ परतायचं नाही, फक्त 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. म्हणजे जी आपण पिठी साखर टाकली ना त्यातल्या गुटल्या ज्या असतात ना ते विरघळण्यासाठी फक्त चालू करायचं गॅस. हे बंद करून घेऊ गॅस. गॅस बंद केला, थोडं परतून घेऊ आणि एक 2 ते 3 मिनटं झाकून ठेवू. एक 2 ते 3 मिनटं झाकून घेऊ. आणि जर ह्याच्यामध्ये जर तूप वगैरे कोरडं जर वाटलं आपल्याला मिश्रण, म्हणजे आपल्याला लाडू बांधता येत नाही, तर काय करायचं, मिक्सरमध्ये टाकायचं, एक 2 मिनटं फक्त वाटून घ्यायचं आणि नंतर लगेच लाडू बांधायला घ्यायचं. खूप छान लाडू बनतील. एक 2 मिनटं तसंच ठेवायचं. चला बघू आपण, काढून घेऊ आता. असं झालं मिश्रण. आपण ह्याला परत खूप गरम आहे, तर थोडंसं गार होण्यासाठी आपण ठेवू आणि मग नंतर ना लाडू बांधून घेऊ. तसं हे बघा, गरम आहे, बांधता येतील आपले लाडू. जर नाही आलं तर मग मिक्सरमध्ये फिरवून. गरमच आहे आता आपण करून घेऊ. काजू टाकायचा आणि गरम गरम आपण कोमट गरम हो हे होस्तोवर ठेवायचं. कोमट झालं ना अजून गरमच आहे, असं करून घ्यायचं किंवा असं फिरवून घ्यायचं गोल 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 गोल. किती छान लाडू झाले तयार, मस्त आहे ना. एवढं भारी लाडू बनतं ना, खूप छान लाडू बनतं. आणि आता बघा थोडंसं कोमट ठेवायचं, म्हणजे कसं पटपट बांधता येईल आपल्याला. पण फक्त गरम जर असेल ना लय तर मग चटका लागतो. आता बघा आपलं किती छान लाडू झाले, टेक्स्चर पण किती छान आले. आता आपण पटपट बांधून घेऊ सगळे लाडू. छोटे मोठे तुम्हाला कसे पाहिजे तसे तुम्ही बांधू शकता. खूप पटपट पटपट होतं. 3 लाडू तयार झाले आपले, 3. ठेवले. किती छान लाडू तयार. तर बघा आपले लाडू तयार झालेले आहेत. तर कसे आहेत बघा लाडू.
मस्त रवा बेसन लाडू आहे, खूप मस्त आलेला आहे. टेक्स्चर बघा किती छान आहे त्याचा, एकदम मस्त आहे. तोंडात टाकताच विरघळून जाईल एवढं छान रवा लाडू झालेत. एवढे बनवून एवढे लाडू तयार झालेले आहेत. किती छान लाडू तयार झालेले आहेत. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मस्त सोपी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे बेसन रवा लाडू, खूप छान आहे. तर ह्या दिवाळीला बनवा, खूप मस्त लागतं, टेस्टी आहे. एक तुम्हाला फोडून दाखवते, छोटा फोडते. आतमध्ये बघा किती छान पर्यंत पिठी साखर गेलेलं आहे आणि एकदम टेस्टी झालेत. तर खाऊन दाखवते. एक नंबर झालेले आहेत रवा लाडू. तर तुम्ही पण बनवा आणि मस्त दिवाळी एन्जॉय करा. रवा लाडू आपली मस्त, हे सांगा, एकदम मस्त रवा लाडू झालेले आहेत तयार. बघा ते छान आहे. सगळ्यांना हॅपी दिवाळी. मस्त आलेले आहेत.
बस.
तर आपले छानपैकी रवा बेसन लाडू तयार झालेले आहेत. तर सगळ्यांना हॅपी दिवाळी. या लाडू खायला. जर तुम्हाला असेच अजून गोड पदार्थाचा रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. सगळ्यांना हॅपी दिवाळी. चलो लाडू लेके, लाडू घेऊन जाऊ आपण. टाटा, बाय.